नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. उपवासाच्या दिवशी तुम्ही उपवासाचे अनेक वेगवेगळे पदार्थ बनवून खात असाल. त्यातले त्यात साबुदाणा वडा हा तर जवळपास सर्वांच्याच आवडीचा उपवासाचा पदार्थ आहे. पण आज मी तुम्हाला उपवासाच्या दिवशी बनवून खाता येईल असा एकदम सोपा, झणझणीत, चटपटीत आणि टेस्टी पदार्थ तयार करून दाखवणार आहे. याला तुम्ही उपवासाचा कढी साबुदाणा वडा नक्कीच बोलू शकता, कारण हे छोटे छोटे साबुदाणा वडे कढीमध्ये डिप करून खायला फारच छान लागतात. आज मी तुमच्यासोबत ही उपवासाची एक एकदम नवीन आणि टेस्टी रेसिपी शेअर करत आहे. नक्कीच असा हा उपवासाचा कढी वडा तुम्ही आजपर्यंत कधीही टेस्ट केला नसेल. एकदा का तुम्ही हा कढी वडा टेस्ट करून बघितला तर तुम्हाला हा कढी वडा प्रत्येक उपवासालाच काय तर उपवास नसतानाही नेहमीच बनवून खायला आवडेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर आपण उपवासाची मस्त अशी चटपटीत कढी तयार करून घेऊया. तर इथे या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे छोटी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालून घेणार आहे. यासोबतच चवीनुसार चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि गरजेनुसार अगदी थोडंसं पाणी घालून ह्यांची मिक्सरला दळून अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यानंतर इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये सर्वात प्रथम अर्धा चमचा जिरं घालायचंय. जिरं तुपामध्ये मस्त असं तडतडलं की थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. तुम्ही उपवासाला जिरं आणि कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही हे दोन्ही जिन्नस स्किप केले तरी चालेल. जिरं आणि कोथिंबीर साजूक तुपामध्ये लो फ्लेमवर जरासे परतून घेतले की मिक्सरला तयार केलेलं शेंगदाण्याचं वाटण ह्याच्यामध्ये घालायचंय. हे वाटण लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिट छान असं परतून घ्यायचंय. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हे अर्धा लिटर ताक घालून घेणार आहे. ताकाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी दह्याचा सुद्धा वापर करू शकता ही कढी बनवण्यासाठी. फक्त दही पाण्यामध्ये अगोदर घुसळून घ्यायचंय. ही कढी तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्या कढीमध्ये पाणी घालून घ्यायचंय. यानंतर चवीनुसार मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे आणि सोबतच पाव चमचा साखर सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. ह्याच्याने आपली ही कढी चवीला मस्त अशी चटपटीत बनवून तयार होईल. तुम्हाला कढी आंबट आणि तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही कढीमध्ये साखर नाही घातली तरी चालेल. फुल फ्लेमवर ह्या कढीला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवर अगदी फक्त तीन ते चार मिनिट ही कढी चांगली उकळून घ्यायची आहे. शेंगदाण्याच्या वाटणामुळे कढीला छान दाटसरपणा येतो आणि चवीला सुद्धा ही कढी फारच टेस्टी लागते.
अशी ही उपवासाची चटपटीत कढी तुम्ही राजगिऱ्याच्या भाकरीसोबत आणि भगरीच्या भातासोबतही खाऊ शकता. आज मी जे प्रमाण घेऊन तुम्हाला कढी वडा तयार करून दाखवणार आहे तो तीन ते चार जणांसाठी अगदी पुरेसा राहील. तर हे पहा, इथे आपली ही उपवासाची चटपटीत कढी ह्या ठिकाणी फारच टेस्टी बनून तयार झाली आहे. ही कढी बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. खरोखर फारच चटपटीत आणि टेस्टी लागते ही उपवासाची कढी चवीला. यानंतर इथे या बाउलमध्ये मी हे दोन मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घेतले. यांना सुरुवातीला असं स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या घरातील सदस्यांच्या क्वांटिटीनुसार ह्या सर्व सामग्रींचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचे. हे पहा, उकडलेला बटाटा असा अगदी बारीक स्मॅश करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये बटाट्याच्या बारीक बारीक फोडी नाही राहिल्या पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी हा मेजरिंग कपाच्या मापाने एक कप साबुदाणा रात्रीच पाणी घालून भिजत ठेवला होता. साबुदाणा भिजवताना साबुदाणा अगोदर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाण्याच्या वर अर्धी कांडी पाणी ठेवून साबुदाणा कमीत कमी पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे आणि भिजवलेला साबुदाणा हाताने असा सुटा करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. तुमच्या घरात जर हे वडे लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही ह्या हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून ह्याच्यामध्ये घालू शकता. यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरं मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही उपवासाला जिरं आणि कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही ह्यांना स्किप सुद्धा करू शकता. यानंतर आता मेजरिंग कपाच्या मापाने मी हा अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट ह्याच्यामध्ये घालणार आहे. हा दाण्याचा कूट जास्त जाड किंवा मग जास्त बारीकही करायचा नाहीये. हे पहा, असं ह्याला मीडियम बारीक करून घ्यायचंय. बस तर आता सर्वात शेवटी मी ह्याच्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. आता हे सर्व जिन्नस असे हाताने चांगले असे एकसारखे मिक्स करून घ्यायचे. बऱ्याच जणांची साबुदाणा वड्यांबद्दल तक्रार असते की वडे तळताना तेलामध्ये फुटतात किंवा मग वडे जास्तच तेलकट होतात, वडे तळून मस्त असे क्रिस्पी नाही होत. त्यासाठी आज मी तुम्हाला जे व्हिडिओमध्ये प्रत्येक सामग्रीचं प्रमाण दाखवलंय ते तुम्ही अगदी अचूक घ्यायचंय, म्हणजे तुमचे साबुदाणा वडे अगदी परफेक्ट बनून तयार होतील. तर हे पहा, हे वड्यांचं मिश्रण अशा पद्धतीने तयार करून घ्यायचंय. हे पहा, आपल्या या मिश्रणाला वडे बनवण्यासाठी बाइंडिंगही छान आली आहे. आता ह्याचे आपण लगेचच वडे बनवायला घेणार आहोत. पण वडे बनवायला घेण्या अगोदर हाताला सुरुवातीला थोडंसं तेल किंवा मग साजूक तूप लावून घ्यायचंय, जेणेकरून ह्या वड्यांचं मिश्रण आपल्या हाताला चिकटणार नाही.
आज मी ह्या वड्यांच्या मिश्रणाचे छान असे छोटे छोटे वडे तयार करणार आहे. अगदी छोट्या लिंबा एवढा उंडा घेऊन याला असा हातावर गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे छोटे छोटे साबुदाणा वडे कढीमध्ये डिप करून खायला सोपे जातात. तुमच्या लहान मुलांना सुद्धा हे छोटे छोटे साबुदाणा वडे खायला फारच आवडतील. हे पहा, इथे या डिशमध्ये मी हे काही साबुदाणा वडे तयार करून घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यांना ह्यापेक्षा लहान किंवा मग ह्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये सुद्धा तयार करून घेऊ शकता. मी हे वडे असे छोटे छोटे आणि गोल गरगरीत तयार करून घेतले. तर आता तयार केलेले वडे मी ह्या तेलामध्ये तळायला सोडणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तयार केलेले साबुदाणा वडे साजूक तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता, पण मी ह्या ठिकाणी हे वडे तळण्यासाठी शेंगदाणा तेलाचा वापर केलाय. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच वडे तेलामध्ये तळायला सोडायचे. सुरुवातीला दोन ते तीन मिनिट ह्यांना फुल फ्लेमवरच तळून घ्यायचे. बस झाऱ्याने ह्यांना अधूनमधून उलटसुलट करत राहायचे. हे वडे सगळ्या बाजूने छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तीन मिनिटांनंतर गॅसची फ्लेम अधूनमधून मीडियम टू हाय करून हे वडे तेलामध्ये तळून घ्यायचे. तुम्ही जर हे वडे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अगदी मंद आचेवर तळले तर तुमचे हे वडे अगदीच तेलकट होतील आणि ह्यांना तळण्यासाठी कमी हीट मिळाल्याने हे वडे तेलामध्ये फुटतीलही. त्यासाठी हे वडे असे अधूनमधून गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करून छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर हे पहा, इथे आपले हे साबुदाणा वडे तेलावर तरंगायला लागले आणि ह्यांचा रंग सुद्धा तळून पूर्णपणे बदललाय. बस ह्यांना तळून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये. अतिशय हलके फुलके, कमी तेलकट आणि खुसखुशीत असे आपले हे साबुदाणा वडे ह्या ठिकाणी तळून तयार झाले. हे असे छोटे छोटे साबुदाणा वडे तुमच्या मुलांना खायला फारच आवडतील. मुलांनाच काय तर घरातील सर्व सदस्यांना असे हे कमी तेलकट, कुरकुरीत, हलके फुलके छोटे छोटे साबुदाणा वडे खायला फारच आवडतील. तुम्ही हे मिनी साबुदाणा वडे तुमच्या आवडत्या उपवासाच्या कुठल्याही चटणीसोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. पण आज मी हे मिनी साबुदाणा वडे तयार केलेल्या उपवासाच्या चटपटीत कढीसोबत खाण्यासाठी सर्व करणार आहे. तसं तर हे वडे असेच देखील खाण्यासाठी फारच छान लागतात, पण तयार केलेल्या ताकाच्या चटपटीत कढीमध्ये डीप करून हे वडे खाण्यासाठी अजूनच जास्त टेस्टी लागतात. फारच हलके फुलके, खुसखुशीत आणि टेस्टी लागतात हे साबुदाणा वडे खाण्यासाठी. उपवासाला नक्कीच असं कढी वड्यांचं कॉम्बिनेशन तुम्ही आजपर्यंत कधीही ट्राय केलं नसेल. उपवासाला एकदा का तुम्ही हे कढी वडे खाऊन बघितले तर तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांना उपवासाचा हा मेनू उपवास नसतानाही नेहमीच बनवून खायला आवडेल.
उपवासाच्या दिवशी हे चटपटीत चवीचे कढी वडे खाऊन तुमच्या तोंडाला फारच छान चव येईल. उपवासाच्या दिवशी नेहमीपेक्षा वेगळा असा हा उपवासाचा कढी वड्यांचा मेनू खाऊन सगळेच खुश होतील आणि उपवास नसतानाही सगळे तुम्हाला हा पदार्थ अधूनमधून खाण्यासाठी बनवायला सांगतील. तर येत्या उपवासाला तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे असे उपवासाचे कढी साबुदाणा वडे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.